नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका तरुण यशस्वी उद्योजकाबद्दल, ज्याचं नाव आहे Alexandr Wang. Alexandr Wang, वय वर्ष 28, हे Scale AI या कंपनीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. ही कंपनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात डेटा लेबलिंग आणि प्रशिक्षणासाठी महत्त्वाची कामगिरी करते. नुकताच एक मोठा करार झाला आहे, ज्यामध्ये Meta या टेक कंपनीने स्केल AIमध्ये 14.3 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. या कराराचा भाग म्हणून Alexandr Wang आता Meta च्या सुपर इंटेलिजन्स युनिटचे नेतृत्व करणार आहेत, जिथे ते मानवी बुद्धिमत्तेच्या पातळीवर काम करणारी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करतील. वांग यांनी 2016मध्ये स्केल AIची स्थापना केली आणि अल्पावधीतच त्यांनी कंपनीला कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अग्रगण्य स्थान मिळवून दिलं. न्यू मेक्सिकोमध्ये चीनी स्थलांतरित पालकांच्या घरी जन्मलेले वांग लहानपणापासूनच गणित आणि कोडिंगमध्ये हुशार होते. त्यांनी MITमधून शिक्षण अर्धवट सोडून Scale AI सुरू केली आणि वयाच्या 25व्या वर्षी ते जगातील सर्वात तरुण स्वयंसिद्ध अब्जाधीश बनले. या करारामुळे स्केल AIचं मूल्यांकन 29 अब्ज डॉलर्सवर पोहोचलं आहे आणि वांग यांच्या नेतृत्वाखाली Meta आता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या स्पर्धेत पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. वांग यांनी यापूर्वीच सिलिकॉन व्हॅली आणि वॉशिंग्टन DCमध्ये मजबूत नेटवर्क तयार केलं आहे आणि त्यांचा प्रभाव जगभरातील टेक उद्योगात दिसून येतो. आता प्रश्न असा आहे की Alexandr Wang यांच्या नेतृत्वाखाली Meta कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात किती पुढे जाईल? याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.